हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करत आहे. तर उद्यापासून हा मार्गशीर्ष महिना चालू होत आहे आणि आज नेमकं उद्या पहिला गुरुवार आहे, म्हणजे उद्या पाच तारीख आहे, पाच डिसेंबर पहिला गुरुवार. आणि नेमकं आज माझं मीशोचं एक पार्सल आलेलं आहे, जे मी मार्गशीर्ष महिन्यासाठी उद्या मला देवी देवी आईला जे स्टँड लावायचं होतं, गजरे वगैरे लावतात आपण, ते त्याच्यासाठी स्टँड लावायचं होतं, तर त्याच्यासाठी हे स्टँड मागितलं होतं मी. तर ते मीशोवरून स्टँड मागवलेलं आहे, ते आलेलं आहे, फक्त बघायचं आहे, आता ते ओपन करायचं आहे कसं आहे काय वगैरे. तर त्या आता हा व्हिडिओ मी डायरेक्ट तुमच्याशी शेअर करते, कारण हे जस्ट साडेचारच्या दरम्यान आलं होतं आणि ही अशा प्रकारे हे स्टँड आहे. हे आपण नारळामध्ये, ह्याच्यात नारळ असतो असा आणि नारळामध्ये असतं असा हा अशा प्रकारचे स्टँड आहे आणि इथून आपल्याला असे गजरे वगैरे लावता येतात. तर ह्या प्रकारचे हे स्टँड आहे जे मार्गे चालू होणार आहेत महालक्ष्मीचे, सॉरी महालक्ष्मीचं जे व्रत आहे आता गुरुवारचं, जे आपलं मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार चालू होणार आहेत त्याच्यासाठी हे स्टँड मागवलेलं आहे. कसं आहे, छान आहे ना, खूप असं हे दणकट आहे चांगलं, क्वालिटी खूप छान आहे, खरंच खूप छान आहे. आणि हे वन फोर्टी फाय एकशे पंचेचाळीस रुपयाला भेटलेलं आहे आणि हे पार्सल पण लवकर आलेलं आहे, चार दिवसात हे आलेलं आहे, तर खूप छान आहे. देवी आईसाठी आता नवीन नवीन वस्तू आपण घेतो तर खरंच खूप छान आहे. आता मी ज्वेलरी पण आणलेली आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. आता स्टँड दाखवलेलं आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते हे असं देवी आईचं मी वस्त्र घेतलेलं आहे, येलो कलरचं, माता लक्ष्मीला पिवळा रंग आणि मला पण खूप पिवळा रंग आवडतो, तर हे असं एक वस्त्र घेतलेलं आहे मी. हे असे मुखवटे घेतलेले आहेत देवी आईचे, दोन आणलेले आहेत.
आणि अशा छोट्याशा माळा आणलेल्या आहेत, गोरमाळ आहे. आणि हा असा छोटासा असा वेगळा थोडासा हार आणलेला आहे मी. त्याच्यावर बघा तुम्ही बघू शकता असे छोटे छोटे लक्ष्मीचे चिन्ह आहे त्याच्यावर. घातल्यावर काय सुंदर दिसेल ना. आणि ही पण माळ मी तुम्हाला खोलून दाखवते. तर ही अशी छोटीशी माळ आहे, हे बघा. तर ह्या हे छोटंसं मी सामान आज खरेदी केलेलं आहे. बाकीचं पण छोटं छोटं सामान आहे अजून, पण नक्कीच ते मी उद्या तुम्हाला नक्की दाखवेन नंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ही महालक्ष्मीची अशी तयारी केलेली आहे मी. बाकीचे अशी छोटीशी वेणी देवी आईला, हे महालक्ष्मीचं आपलं पुस्तक असतं ते. तर ह्या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या मी घेतलेल्या आहेत, खूप सुंदर आहेत. असं महालक्ष्मीचं असं काही आलं की खूप छान वाटतं. आणि हे वस्त्र बघा किती मोठं आहे. तर खरंच खूप छान आहे, खूप म्हणजे खूप आवडलं मला. आणि नक्कीच देवी आईला आपण जेवढं आपण करू ना तेवढं खूप कमी आहे, जेवढं सजवेल तेवढं खूप कमी आहे आपल्यासाठी. तर नक्कीच प्रयत्न करेन उद्याची पूजा तुमच्याशी मी शेअर करेन. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.